ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर होळीनिमित्त पीक विमा आज दुपारी दोन वाजतापासून ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला नव्हता तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज पीक विमा जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे व किती रक्कम मिळणार आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही होळीनिमित्त आज दुपारी दोन वाजतापासून पीक विमा सरसकट जमा होणार आहे. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांची यादीसुद्धा आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमोचे हप्ते मिळत नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मग नक्की सांगा. मे महिन्यात मिळणार शेतकऱ्यांना चार हजार रुपये जे की पी एम किसान आणि त्याचप्रमाणे नमोचे असे मिळून जे काही हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर पी एम किसानचा सतरावा हप्ता त्याचप्रमाणे नमोचा चौथा हप्ता असे मिळून आधार लिंक असलेल्या बँक खात्यात मे महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण पी एम आणि नमोचा हप्ता जमा होणार आहे, एकूण मिळून चार हजार रुपये. त्याचप्रमाणे जे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बरेच शेतकरी यापासून वंचित आहे, पीक विमा वंचित, त्या बरेच शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता. तर त्यामध्ये नगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, बीड, परभणी, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, बेंगलुरू, त्याच्यानंतर नाशिक, नांदेड, नागपूर, सोलापूर, तर अशी एकूण जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमचा पीक विमाचा जो काही फॉर्म आहे ते रिजेक्ट तर झालेला नाही. त्यानंतर तुम्हाला जर मिळत असेल तर तुम्ही कशाप्रकारे चेक करू शकता की तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही. त्यानंतर घरबसल्या तुम्ही तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर यासाठी किती पीक विमा तुम्हाला मिळणार आहे व कोणत्या तारखेला व कोणत्या दिवशी तुमच्या बँक खात्यात पीक विम्याची जी काही रक्कम आहे ते जमा होणार आहे. त्याचप्रमाणे रब्बी पीक विमासुद्धा चेक करू शकता की तुमचा अप्रूव्हल झाला की पेंडिंग आहे. तर घरबसल्या तुम्ही लाईव्ह प्रूफ यावरती व्हिडिओ बनवलेलाच आहे आपण, तर त्याचा मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता की खरीप पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला होता व बरेच जिल्ह्यात वाटपसुद्धा झालेला आहे. तर मी लाईव्ह प्रूफ दाखवण्यात आलेलं होतं, एस एम एस, त्यानंतर लाईव्ह घरबसल्या तुम्ही कशाप्रकारे चेक करू शकता. पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. अधिकच तुमच्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की.